नमस्कार मित्रांनो, कधीकधी शेळी आपली व्यायल्यानंतर किंवा वेण्याच्या आधी शेळीचं एका साईडचं सड किंवा दोन्हीही सडं किंवा पूर्ण कास कधीकधी अशा प्रकारे सुजलेली आपल्याला दिसते. जरा लालसर कलर आलेला असतो आणि सूज आलेली असते, थोडाफार गाठी पण त्यात जाणवतात. तर हा जो प्रकार आहे हा फर्स्ट स्टेजमधला मास्टायटिस असू शकतो मित्रांनो. कधीकधी आपण समजतो की अल्फा वगैरे आलेला आहे किंवा हल्पा म्हणतात काही ठिकाणी त्याला, तर हल्पाचा प्रकार नसतो, हल्पा हा वेगळा असतो जरा. तर हा जो प्रकार आहे मित्रांनो हा फर्स्ट स्टेजमधील मास्टायटिस असू शकतो. तर याच्यासाठी ट्रीटमेंट काय करायची आहे, तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघता ही जी क्रीम आहे ही एलिंट्रा म्हणून इंट्रामॅमरी ट्यूब आहे मित्रांनो. दिसायला आपल्या नॉर्मल इंजेक्शनसारखीच प्रोसेस आहे त्याची, फक्त हे प्लास्टिक इंजेक्शन आहे जे तुम्ही सडामध्ये डायरेक्ट इंजेक्ट करू शकता. त्याचं जे समोरचं जे प्लास्टिकचे नोजल आहे ते ओपन करून तुम्ही सडामध्ये ती क्रीम सोडायची. तर कशा प्रकारे आपण बघू शकतो. तर त्यासाठी अगोदर त्या सडातलं पूर्ण दूध तुम्हाला काढून घ्यायचं आहे मित्रांनो, जेणेकरून ते क्रीम तुम्हाला व्यवस्थित सडामध्ये सोडता येईल. शक्यतो दूध पूर्णपणे निचरा होईल याची खात्री करायची आहे. दूध ते वापरायचं नाही, ते इन्फेक्टेड दूध असतं मित्रांनो. आणि त्यानंतर अशा प्रकारे हे इंजेक्शन किंवा ही ट्यूब हळूवार तुम्हाला सडामध्ये इंजेक्ट करायची आहे आणि त्यानंतर हळूहळू थोडी थोडी क्रीम तुम्हाला ती सडामध्ये सोडायची आहे. पूर्ण ॲट अ टाईम सोडायचं नाही मित्रांनो, हळूहळू सोडायची आहे. आणि त्यानंतर आतमध्ये गेलेली क्रीम अशा प्रकारे कासेच्या बाजूला वरती तुम्हाला ती बोटाने मसाज करून सरकून द्यायची वरती, जेणेकरून ती वरती कासापर्यंत पोहोचून जाईल. त्यानंतर राहिलेली अर्धा ट्यूब जी आहे राहिलेली, हा अर्धा मलम किंवा क्रीम तुम्हाला पुन्हा एकदा अशा प्रकारे सडामध्ये सोडायची, पुन्हा एकदा पाठवायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सोडलेली क्रीम अशी वरच्या बाजूला, कासेच्या वरच्या बाजूला अशी मसाज करून वरती लोटायची किंवा चोळायची, जेणेकरून ती पूर्ण कासेमध्ये इफेक्ट करेल. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे पूर्णपणे क्रीम किंवा तो मलम आपण सडामध्ये त्या शेळीच्या सोडलेला आहे मित्रांनो. तर याने काय होतं आहे, तुमचं इन्फेक्शन वगैरे झालेलं असतं मित्रांनो सडामध्ये किंवा कासामध्ये, याला बऱ्या प्रकारे फरक पडतो. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलेली हिलंड जी क्रीम आहे, विरबॅक कंपनीची क्रीम येते मित्रांनो. तर ही क्रीमने दिवसातनं 2 ते 3 टाईम तुम्हाला मसाज करायची ते सडाची, किंवा ते पूर्ण कासला जरी चोळलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर हा मलम तुम्ही यूज करू शकता मसाज करण्यासाठी. याने फर्स्ट स्टेजमधला मसाज किंवा इतर कासदा आपण ज्याला म्हणतो दगडी वगैरे होणं, तर याला बऱ्या प्रकारे फरक पडत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि तुमच्या प्राण्यांची काळजी घ्या. चला, अन्नदाता सुखी भव.